गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 92979750. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील कागवाडे मळ्यातील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल 35 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.5 लाखाची रोकड लंपास केल्याचे आज निदर्शनास आले. 3 दिवसांपूर्वी चोरट्यांनी आसरा नगरमधील बंद घराचे कुलूप तोडून 3.5 लाखाचा ऐवज लंपास केला होता. आज शहर परिसरात वारंवार चोरीच्या घटना वाढत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. कागवाडे मळ्यातील लायन्स ब्लड बँकेसमोर राहणारे अरविंद काबरा हे कुटुंबासह देवदर्शनाला गेल्याने त्यांचे घर कुलूप बंद होते. आज सकाळी त्यांच्या नातेवाईकांना काबरा यांच्या घराचं कुलूप तोडल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधला असता ते आज सकाळी घरी परतले. दुमजली असलेल्या या घरात पाहणी केली असता मंगळसूत्र, गंठण यासह सोन्याचे 35 तोळ्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि सुमारे 1.5 लाखाची रोकड लंपास झाल्याचे स्पष्ट झाले. या घटनेची माहिती मिळताच गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथक धाव घेऊन पाहणी केली. श्वान पथक, ठसे तज्ज्ञांनी पाचारण करण्यात आले होते.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.